अडीच वर्ष शिव्याशाप देणाऱ्यांचे तोंड महाराष्ट्रातील जनतेनं बंद केलंय, एकनाथ शिंदे. अनेक लोकांनी शिवसेनेत प्रवेश केला. नवी मुंबई, पालघर, मुरबाड, नाशिकच्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. शिवसेना आणि बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे जात आहे. अडीच वर्षात विकासाची कामं केली. ज्यांनी म्हटलं होतं जनतेच्या न्यायालयात जाऊ आणि सांगितलं होतं खरी शिवसेना कोणाची, बाळासाहेब आणि आनंद दिघे यांचे विचार कोण पुढे घेऊन जात आहे. जनतेच्या न्यायालयात शिवसेना आणि धनुष्यबाण यावर शिक्कामोर्तब केलाय. प्रत्येक जिल्हा तालुक्यातून शिवसैनिक येत आहेत, त्यांचं मनापासून स्वागत करतो. शिवसेना पक्ष वाढीसाठी हे सगळं माझ्यासोबत आलेत. सुरुवातीपासून अडीच वर्ष शिव्याशाप देणाऱ्यांचं तोंड महाराष्ट्रातल्या जनतेनं बंद केलंय. आमचे 57 उमेदवार धनुष्यबाणावर निवडून आले. जनतेच्या न्यायालयात गेल्यावर घरी बसणाऱ्यांना कायमचं घरी बसवलंय. बाळासाहेबांचे विचार घेऊन सर्व पुढे घेऊन जातील. आपण सर्वसामान्य माणसांना न्याय देणारी आपली संघटना आहे. मी आधीच सांगितलं होतं 200 लोक निवडून आणू, नाहीतर शेती करायला जाऊ आणि आम्ही 200च्या वर निवडून आणले. शिवसेना अधिक मजबूत होतीये.
रेडी का सर?
उबाठाचं
शिवसेनेमध्ये पक्षप्रवेशांची मालिका जोरदार सुरू आहे. कोणकोणत्या जिल्ह्यातले प्रतिनिधी उबाठा गटातून शिवसेनेमध्ये आले?
नव्या मुंबईतून जिल्हा प्रमुख उबाठा द्वारकानाथ भोईर, त्याचबरोबर नगरसेवक विजयानंद माने, नगरसेविका मेघाली राऊत आणि अनेक विभाग प्रमुख आणि अनेक नगरसेवक, पदाधिकारी, शाखा प्रमुख नव्या मुंबईतून जिल्हाप्रमुख द्वारकानाथ भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी देखील प्रवेश केला आहे. त्याचबरोबर धुळे जिल्ह्याचे आपले संपर्क प्रमुख, सहसंपर्क प्रमुख आणि माजी जिल्हा प्रमुख हिलाल माळी आणि त्यांचे शेकडो पदाधिकारी, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, जिल्हा परिषद सदस्य, अनेक माजी नगरसेवक, अनेक पंचायत समिती सदस्य, अनेक लोकांनी या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. पालघरमधले देखील आणि माजी नगराध्यक्ष प्रियंका पाटील आणि उपशहर प्रमुख प्रवीण पाटील आणि नगरसेविका, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख यांनी आज आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मुरबाडमधले देखील सर्व पदाधिकारी उबाठाचे त्यांनी देखील यामध्ये शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. पालघरचं सांगितलं. त्यामुळे खऱ्या अर्थाने शिवसेना हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन आमची ही शिवसेना गेल्या अडीच वर्षापासून या राज्यामध्ये पुढे जाते आहे. शिवसेना आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून देखील आपण अडीच वर्षात पाहिलं की विकासाची कामं झाली आणि यामध्ये सर्व लोक शिवसेनेमध्ये सामील होत आहेत. आणि झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेने ज्यांनी म्हटलं होतं की आता आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊ, जनतेच्या न्यायालयात गेल्यानंतर खरी शिवसेना कुणाची आणि हिंदुत्वाचे विचार, बाळासाहेबांचे विचार, आनंद दिघे साहेबांचे विचार घेऊन कोण पुढे जातंय आणि त्याचबरोबर बाळासाहेबांचे विचार असतील आणि विकास या राज्याचा, या ठिकाणी आपण गेल्या अडीच वर्षामध्ये जे काम केलं त्या लोकांनी या निवडणुकीमध्ये कामाची पोचपावती दिली आणि अतिशय मोठं दैदिप्यमान असं यश मिळालं. आणि जनतेच्या न्यायालयामध्ये शिवसेना आणि धनुष्यबाण यावर शिक्कामोर्तब झालं आणि त्याचा महाराष्ट्रातल्या सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी नोंद घेतली. आणि हे प्रवेश आता ही विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर प्रत्येक जिल्हा, प्रत्येक तालुक्यातून या ठिकाणी शिवसेनेमध्ये लोक येत आहेत. बाळासाहेबांचे, आनंद दिघे साहेबांचे विचार जे आहेत हे पुढे नेण्यासाठी ही सर्व मंडळी येते. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्याचबरोबर शिवसेना संघटना पक्ष वाढीसाठी हे सर्व लोक काम करण्यासाठी आज माझ्यासोबत आलेले आहेत, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर त्यांच्या त्यांच्या विभागामध्ये लोकाभिमुख जे विकासाचे प्रकल्प आहेत ते पुढे नेण्याचं कामही होईल, स्थानिक लोकांना न्याय मिळेल आणि सर्वसामान्यांचं सरकार जे आहे ते सर्वसामान्यांच्या सरकारच्या माध्यमातून आपल्याला माहीत आहे की गेले अडीच वर्ष आपण जे काम केलं, विकासाचे प्रकल्प केले, लोककल्याणकारी योजना केल्या, त्यामुळे एवढी मोठी लँडस्लाईड विक्टरी आणि मॅन्डेट लोकांनी दिलेलं आहे. आणि म्हणूनच आता हा प्रश्न संपलेला आहे. आता सुरुवातीपासून अडीच वर्ष आम्हाला शिव्याशाप देणारे काय काय सरकार जे आहे ते सर्वसामान्यांच्या सरकारच्या माध्यमातून आपल्याला माहीत आहे की गेले अडीच वर्ष आपण जे काम केलं, विकासाचे प्रकल्प केले, लोककल्याणकारी योजना केल्या, त्यामुळे एवढी मोठी लँडस्लाईड विक्टरी आणि मॅन्डेट लोकांनी दिलेलं आहे. आणि म्हणूनच आता हा प्रश्न संपलेला आहे. आता सुरुवातीपासून अडीच वर्ष आम्हाला शिव्याशाप देणारे काय काय नवीन नवीन काय त्याला म्हणतो आपण उपमा देणारे, आता त्यांना त्यांची तोंडं या महाराष्ट्रातल्या जनतेने बंद केलेली आहेत. आणि म्हणून या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये धनुष्यबाण आणि या बाळासाहेबांच्या विचाराच्या, आनंद दिघे साहेबांच्या विचारांच्या शिवसेनेला 57 धनुष्यबाणावर आमदार निवडून आले आणि 3 आमचे मित्र सहयोगी आमदार निवडून आले आणि खऱ्या अर्थाने या जनता जनार्दनाच्या न्यायालयामध्ये, दरबारामध्ये या ठिकाणी लोकांनी आता शिक्कामोर्तब केलेला आहे. यापूर्वी इलेक्शन कमिशनरवर, निवडणूक आयोगावर आरोप करणं, हायकोर्ट सुप्रीम कोर्टावर आरोप करणं आणि आता म्हणाले आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊ. जनतेच्या न्यायालयामध्ये गेल्यानंतर घरी बसणाऱ्यांना जनतेने कायमचं घरी बसवलेलं आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये हा जो विकासाचा रथ आहे वेगाने, अधिक वेगाने धावेल आणि शिवसेना बाळासाहेबांचे विचार घेऊन हे सर्व लोक जे आज प्रवेश केलेला आहे हे सर्व शिवसेना पुढे नेतील आणि खऱ्या अर्थाने 80% समाजकारण, 20% राजकारण हा बाळासाहेबांचा मूलमंत्र जो आहे हा गावागावामध्ये, घराघरामध्ये शिवसेना पोचवण्याचं काम या ठिकाणी लोकांच्या मनामनामध्ये शिवसेना पोचवण्याचं काम हे सर्व लोक करतील अशा प्रकारचा विश्वास मला आहे. आणि म्हणून मी त्यांनाही विश्वास देऊ इच्छितो की एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी आहे, अख्खी शिवसेना तुमच्या पाठीशी आहे आणि आपलं एकच आहे की आपण सर्वसामान्य माणसाला न्याय देणारी आपली संघटना आहे. सर्वसामान्य वर होणारा अन्याय त्याला वाचा फोडणारी शिवसेना आहे. आणि म्हणून या सर्वांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
ज्याप्रमाणे आता तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख येत आहेत,
एकंदरीत पाहायला गेलं तर तुम्ही नेहमी म्हणत आलात की जे मी बोलतो ते करून करतो. काय वाटतं तिकडनं होत नसतं कामं
कुठून?
ठाकरे गटाकडनं?
अरे बाबा, मी जेव्हा बोललो, पहिलं भाषण माझं होतं आज विधानसभेच्या अधिवेशनात सभागृहामध्ये मी सांगितलं होतं की देवेंद्रजींनी आम्ही मिळून 200+ आणू, नाहीतर मी गावाला शेती करायला जाईन, ते मला आठवत आहे. आणि म्हणून 232 लोक आम्ही निवडून आणले आणि या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेने कामावर शिक्कामोर्तब केलेला आहे आणि खऱ्या शिवसेनावर शिक्कामोर्तब केलेला आहे. त्यामुळे हा ओघ जो आहे, हा प्रचंड ओघ जो आहे हा शिवसेनेमध्ये येतोय. प्रत्येक तालुक्यात आता या सर्व जिल्ह्यातून जे लोक आले या सर्वांनी शिवसेनेचा, बाळासाहेबांच्या विचारांचा, आनंद दिघे साहेबांच्या विचाराचा भगवा झेंडा हातात धरलेला आहे आणि त्यांच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे. आणि म्हणून त्या त्या भागामध्ये लोकांना काय पाहिजे, लोकांना त्यांच्या अडचणी सुटल्या पाहिजे, तिथला विकास झाला पाहिजे, तिथल्या मूलभूत सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे आणि ते देण्याचं काम आणि सर्वसामान्य माणसाला मानाने जगता आलं पाहिजे, हीच भूमिका आमची शिवसेनेची आहे. आणि त्यामुळे शिवसेना अधिक मजबूत होती आहे, जोमाने पुढे जाते आहे आणि या महाराष्ट्रातले सर्व जिल्हा तालुक्यातले लोक शिवसेनेत येत आहेत.
काही ज्याप्रमाणे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख येत आहेत, त्याप्रमाणे काही आमदार, खासदार संपर्कात.
आता यांची तर हे सगळे घ्या.
साहेब, या स्थानिक पातळीवर साहेब यांनी सगळ्यांनी प्रवेश केलाय, सगळ्यांनी प्रवेश केलाय स्थानिक पातळीवर.
हा, परभणी परभणी परभणी.
परभणी काय परभणी नगरपालिका असतील, पालिका असेल, कशा प्रकारे
माईक चालू आहे.
आपण
रेडी का सर?
उबाठाचं
शिवसेनेमध्ये पक्षप्रवेशांची मालिका जोरदार सुरू आहे. कोणकोणत्या जिल्ह्यातले प्रतिनिधी उबाठा गटातून शिवसेनेमध्ये आले?
नव्या मुंबईतून जिल्हा प्रमुख उबाठा द्वारकानाथ भोईर, त्याचबरोबर नगरसेवक विजयानंद माने, नगरसेविका मेघाली राऊत आणि अनेक विभाग प्रमुख आणि अनेक नगरसेवक, पदाधिकारी, शाखा प्रमुख नव्या मुंबईतून जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी देखील प्रवेश केला आहे. त्याचबरोबर धुळे जिल्ह्याचे आपले संपर्क प्रमुख, सहसंपर्क प्रमुख आणि माजी जिल्हा प्रमुख हिलाल माळी आणि त्यांचे शेकडो पदाधिकारी, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, जिल्हा परिषद सदस्य, अनेक माजी नगरसेवक, अनेक पंचायत समिती सदस्य, अनेक लोकांनी या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. पालघरमधले देखील आणि माजी नगराध्यक्ष प्रियंका पाटील आणि उपशहर प्रमुख प्रवीण पाटील आणि नगरसेविका, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख यांनी आज आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मुरबाडमधले देखील सर्व पदाधिकारी उबाठाचे त्यांनी देखील यामध्ये शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. पालघरचं सांगितलं. त्यामुळे खऱ्या अर्थाने शिवसेना हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन आमची ही शिवसेना गेल्या अडीच वर्षापासून या राज्यामध्ये पुढे जाते आहे. शिवसेना आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून देखील आपण अडीच वर्षात पाहिलं की विकासाची कामं झाली आणि यामध्ये सर्व लोक शिवसेनेमध्ये सामील होत आहेत. आणि झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेने ज्यांनी म्हटलं होतं की आता आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊ, जनतेच्या न्यायालयात गेल्यानंतर खरी शिवसेना कुणाची आणि हिंदुत्वाचे विचार, बाळासाहेबांचे विचार, आनंद दिघे साहेबांचे विचार घेऊन कोण पुढे जातंय आणि त्याचबरोबर बाळासाहेबांचे विचार असतील आणि विकास या राज्याचा या ठिकाणी आपण गेल्या अडीच वर्षामध्ये जे काम केलं त्या लोकांनी या निवडणुकीमध्ये कामाची पोचपावती दिली आणि अतिशय मोठं दैदिप्यमान असं यश मिळालं आणि जनतेच्या न्यायालयामध्ये शिवसेना आणि धनुष्यबाण यावर शिक्कामोर्तब झालं आणि त्याचा महाराष्ट्रातल्या सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी नोंद घेतली. आणि हे प्रवेश आता ही विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर प्रत्येक जिल्हा, प्रत्येक तालुक्यातून या ठिकाणी शिवसेनेमध्ये लोक येत आहेत. बाळासाहेबांचे, आनंद दिघे साहेबांचे विचार जे आहेत हे पुढे नेण्यासाठी ही सर्व मंडळी येते. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्याचबरोबर शिवसेना संघटना पक्ष वाढीसाठी हे सर्व लोक काम करण्यासाठी आज माझ्यासोबत आलेले आहेत, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर त्यांच्या त्यांच्या विभागामध्ये लोकाभिमुख जे विकासाचे प्रकल्प आहेत ते पुढे नेण्याचं कामही होईल, स्थानिक लोकांना न्याय मिळेल आणि सर्वसामान्यांचं सरकार जे आहे हे सर्वसामान्यांच्या सरकारच्या माध्यमातून आपल्याला माहीत आहे की गेले अडीच वर्ष आपण जे काम केलं, विकासाचे प्रकल्प केले, लोककल्याणकारी योजना केल्या, त्यामुळे एवढी मोठी लँडस्लाईड विक्टरी आणि मॅन्डेट लोकांनी दिलेलं आहे. आणि म्हणूनच आता हा प्रश्न संपलेला आहे. आता सुरुवातीपासून अडीच वर्ष आम्हाला शिव्याशाप देणारे, काय काय नवीन नवीन काय त्याला म्हणतो आपण, उपमा देणारे, आता त्यांना त्यांची तोंड या महाराष्ट्रातल्या जनतेने बंद केलेली आहेत. आणि म्हणून या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये धनुष्यबाण आणि या बाळासाहेबांच्या विचाराच्या, आनंद दिघे साहेबांच्या विचारांच्या शिवसेनेला 57 धनुष्यबाणावर आमदार निवडून आले आणि 3 आमचे मित्र सहयोगी आमदार निवडून आले. आणि खऱ्या अर्थाने या जनता जनार्दनाच्या न्यायालयामध्ये, दरबारामध्ये या ठिकाणी लोकांनी आता शिक्कामोर्तब केलेला आहे. यापूर्वी इलेक्शन कमिशनरवर, निवडणूक आयोगावर आरोप करणं, हायकोर्ट सुप्रीम कोर्टावर आरोप करणं आणि आता म्हणाले आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊ. जनतेच्या न्यायालयामध्ये गेल्यानंतर घरी बसणाऱ्यांना जनतेने कायमचं घरी बसवलेलं आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये हा जो विकासाचा रथ आहे वेगाने, अधिक वेगाने धावेल आणि शिवसेना बाळासाहेबांचे विचार घेऊन हे सर्व लोक जे आज प्रवेश केलेला आहे हे सर्व शिवसेना पुढे नेतील. आणि खऱ्या अर्थाने 80% समाजकारण, 20% राजकारण हा बाळासाहेबांचा मूलमंत्र जो आहे हा गावागावामध्ये, घराघरामध्ये शिवसेना पोचवण्याचं काम या ठिकाणी लोकांच्या मनामनामध्ये शिवसेना पोचवण्याचं काम हे सर्व लोक करतील अशा प्रकारचा विश्वास मला आहे. आणि म्हणून मी त्यांनाही विश्वास देऊ इच्छितो की एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी आहे, अख्खी शिवसेना तुमच्या पाठीशी आहे आणि आपलं एकच आहे की आपण सर्वसामान्य माणसाला न्याय देणारी आपली संघटना आहे, सर्वसामान्य वर होणारा अन्याय त्याला वाचा फोडणारी शिवसेना आहे. आणि म्हणून या सर्वांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. नव्या मुंबईतून जिल्हा प्रमुख उबाठा द्वारकानाथ भोईर, त्याचबरोबर नगरसेवक विजयानंद माने, नगरसेविका मेघाली राऊत आणि अनेक विभाग प्रमुख आणि अनेक नगरसेवक, पदाधिकारी, शाखा प्रमुख नव्या मुंबईतून जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी देखील प्रवेश केला आहे. त्याचबरोबर धुळे जिल्ह्याचे आपले संपर्क प्रमुख, सहसंपर्क प्रमुख आणि माजी जिल्हा प्रमुख हिलाल माळी आणि त्यांचे शेकडो पदाधिकारी, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, जिल्हा परिषद सदस्य, अनेक माजी नगरसेवक, अनेक पंचायत समिती सदस्य, अनेक लोकांनी या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. पालघरमधले देखील अनेक माजी नगराध्यक्ष प्रियंका पाटील आणि उपशहर प्रमुख प्रवीण पाटील आणि नगरसेविका, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख यांनी आज आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मुरबाडमधले देखील सर्व पदाधिकारी उबाठाचे त्यांनी देखील यामध्ये शिवसेनेत प्रवेश केलेला आहे, पालघरचं सांगितलं. त्यामुळे खऱ्या अर्थाने शिवसेना हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन आमची ही शिवसेना गेल्या अडीच वर्षापासून या राज्यामध्ये पुढे जाते आहे. शिवसेना आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून देखील आपण अडीच वर्षात पाहिलं की विकासाची कामं झाली आणि यामध्ये सर्व लोक शिवसेनेमध्ये सामील होत आहेत. आणि झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेने ज्यांनी म्हटलं होतं की आता आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊ, जनतेच्या न्यायालयात गेल्यानंतर खरी शिवसेना कुणाची आणि हिंदुत्वाचे विचार, बाळासाहेबांचे विचार, आनंद दिघे साहेबांचे विचार घेऊन कोण पुढे जात आहे आणि त्याचबरोबर बाळासाहेबांचे विचार असतील आणि विकास या राज्याचा, या ठिकाणी आपण गेल्या अडीच वर्षामध्ये जे काम केलं त्या लोकांनी या निवडणुकीमध्ये कामाची पोचपावती दिली आणि अतिशय मोठं दैदिप्यमान असं यश मिळालं आणि जनतेच्या न्यायालयामध्ये शिवसेना आणि धनुष्यबाण यावर शिक्कामोर्तब झालं आणि त्याचा महाराष्ट्रातल्या सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी नोंद घेतली. आणि हे प्रवेश आता ही विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर प्रत्येक जिल्हा, प्रत्येक तालुक्यातून या ठिकाणी शिवसेनेमध्ये लोक येत आहेत. बाळासाहेबांचे, आनंद दिघे साहेबांचे विचार जे आहेत हे पुढे नेण्यासाठी ही सर्व मंडळी येते. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्याचबरोबर शिवसेना संघटना पक्ष वाढीसाठी हे सर्व लोक काम करण्यासाठी आज माझ्यासोबत आलेले आहेत, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर त्यांच्या त्यांच्या विभागामध्ये लोकाभिमुख जे विकासाचे प्रकल्प आहेत ते पुढे नेण्याचं कामही होईल, स्थानिक लोकांना न्याय मिळेल आणि सर्वसामान्यांचं सरकार जे आहे ते सर्वसामान्यांच्या सरकारच्या माध्यमातून आपल्याला माहीत आहे की गेले अडीच वर्ष आपण जे काम केलं, विकासाचे प्रकल्प केले, लोककल्याणकारी योजना केल्या, त्यामुळे एवढी मोठी लँडस्लाईड विक्टरी आणि मॅन्डेट लोकांनी दिलेलं आहे. आणि म्हणूनच आता हा प्रश्न संपलेला आहे. आता सुरुवातीपासून अडीच वर्ष आम्हाला शिव्याशाप देणारे, काय काय नवीन नवीन काय त्याला म्हणतो आपण, उपमा देणारे, आता त्यांना त्यांची तोंडं या महाराष्ट्रातल्या जनतेने बंद केलेली आहेत. आणि म्हणून या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये धनुष्यबाण आणि या बाळासाहेबांच्या विचाराच्या, आनंद दिघे साहेबांच्या विचारांच्या शिवसेनेला 57 धनुष्यबाणावर आमदार निवडून आले आणि 3 आमचे मित्र सहयोगी आमदार निवडून आले. आणि खऱ्या अर्थाने या जनता जनार्दनाच्या न्यायालयामध्ये, दरबारामध्ये या ठिकाणी लोकांनीच आता शिक्कामोर्तब केलेला आहे. यापूर्वी इलेक्शन कमिशनरवर, निवडणूक आयोगावर आरोप करणं, हायकोर्ट सुप्रीम कोर्टावर आरोप करणं आणि आता म्हणाले आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊ. जनतेच्या न्यायालयामध्ये गेल्यानंतर घरी बसणाऱ्यांना जनतेने कायमचं घरी बसवलेलं आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये हा जो विकासाचा रथ आहे वेगाने, अधिक वेगाने धावेल आणि शिवसेना बाळासाहेबांचे विचार घेऊन हे सर्व लोक जे आज प्रवेश केलेला आहे हे सर्व शिवसेना पुढे नेतील आणि खऱ्या अर्थाने 80% समाजकारण, 20% राजकारण हा बाळासाहेबांचा मूलमंत्र जो आहे हा गावागावामध्ये, घराघरामध्ये शिवसेना पोचवण्याचं काम, या ठिकाणी लोकांच्या मनामनामध्ये शिवसेना पोचवण्याचं काम हे सर्व लोक करतील अशा प्रकारचा विश्वास मला आहे. आणि म्हणून मी त्यांनाही विश्वास देऊ इच्छितो की एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी आहे, अख्खी शिवसेना तुमच्या पाठीशी आहे आणि आपलं एकच आहे की आपण सर्वसामान्य माणसाला न्याय देणारी आपली संघटना आहे, सर्वसामान्य वर होणारा अन्याय त्याला वाचा फोडणारी शिवसेना आहे. आणि म्हणून या सर्वांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.